बघा, आपलं छान तिळगुळ चमक आलेली आहे. मी एक वेगळी ट्रिक्स वापरून खुसखुशीत अशी तिळगुळ बनवलेला आहे. मी चिकीचा गूळ वापरलेला आहे. तर नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, तेवढंच चिकीचं गूळ घेतलेलं आहे, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे आणि इथे तूप घेतलेलं आहे, सोडा अर्धा चमचा आणि वेलची पावडर घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तीळ चांगले छान तडतडेपर्यंत भाजून घेणार आहे. छानपैकी आपले त-, तीळ तडतडायला लागले. तर इथे आपण ताटामध्ये काढून घेऊया. लगेच मी भाजून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकून घेते. शेंगदाणे जाडसर ठेवलेले आहेत, लहान मोठे. आणि इथे मी गूळ, अ, कढईमध्ये टाकून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, चिकीचा गूळ आहे. आणि, अ, एक चमचा मी तूप घालून घेणार आहे, त्यामुळं चिकीला छान चमक येते. इथे छान आपले गूळ विर-, विरघळला आहे. तर आपण फर्स्ट स्टेपला चेक करून पाहणार आहोत. तर इथे मी पा-, थंड पाणी घेतलं आहे बशीमध्ये आणि चेक केलं तर तार धरली, रबरसारखं, अ, ओढलं गेलं. तर आपलं पाक अजून तयार झालेला नाही. दुसऱ्या वेळेला मी चेक केला तर पाण्यामध्ये टाकताच गोळी तयार झाली पाहिजे. तर इथे अजूनही तयार झाले नाही, अजून दोन मिनिट आपण हलवून घेणार आहोत. तर इथे बघा, मी तिसऱ्यांदा चेक करून बघते. इथे डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि गोळी करून घेते. तर इथे आपली गोळी तयार झाली आणि ठणठण असा आवाज आला बशीला. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे आणि वडीसुद्धा छान खुसखुशीत होणार आहे.
तर इथे मी भाजून घेतलेले तीळ शेंगदाणे टाकून घेते. त्यामध्ये मी सोडा टाकणार आहे, बघा अर्धा चमचा. त्यानंतर वेलची पावडर एक चमचा टाकून घेते. सोडा टाकल्याने आपली वडी छान अशी खुसखुशीत होते. हलवाई स्टाईल अगदी मार्केटसारखी आपली चिक्की तयार होणार आहे. इथे मी ओट्यावर तूप लावून घेतलं आणि ही रेसिपी झटपट करायची आहे. लगेच सर्व साहित्य असं तिळगुळाचं भाज जे पाकात टाकलेलं ते लगेच काढून घ्यायचं आहे. इथे बघा एकसारखं करून घ्यायचं आणि लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं. इथे छान आणि ही झटपट करायची रेसिपी आहे. झटपट लाटून घ्यायचं आहे आणि सुरीने लगेच चिरा पा पाडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं लाटू शकता. जाड पाहिजे तर जाड, पातळ पाहिजे तर पातळ. इथे मी छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. इथे बघा पातळ तिळगुळ लाटून झालेला आहे आणि लगेच सुरीने मी काप देणार आहे. गरम आहेत तेव्हाच सुरीने काट मारायचे आहेत. इथे सर्व तीळ पोळीला मी काट मारून घेतले. बघा पटापट पटापट मारून घ्यायचे. आता इथे अर्धा तास आपण थंड होऊन देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण बघूया तर छान कुरकुरीत अशा वड्या बघा पडतात. हे बघा छान चमक आलेली आहे चिक्कीला आणि लगेच मोडतात. गरम असताना सुरीचे काट मारायचे आहेत, त्याच्यामुळे लगेच पटापट मोडतात. इथे बघा सर्व चिक्क्या मी को कापून घेतल्या, बघा काढून घेतल्या. अगदी आवाज येतो, छान अशा चिक्क्या कुरकुरीत झालेल्या आहेत. इथे एक चिक्की मी मोडून दाखवते बघा.
छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर इथे बघा, आपली चिक्कीला छान चमक आलेली आहे आणि छान चि चिक्क्या तयार झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Bye bye.